आपत्ती व्यवस्थापन विभाग कोल्हापूर आणि भारतीय तंत्रज्ञान संस्था IIT मंडी, हिमाचल प्रदेश यांच्यात सामंजस्य करार. आपत्ती व्यवस्थापन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच IIT मंडी, हिमाचल प्रदेश या केंद्र शासनाच्या तंत्रज्ञान संस्थेसोबत सामंजस्य करार केला असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. या सामंजस्य करारावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, IIT मंडी या संस्थेचे अर्थ विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्वशील पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा हा बहुआपत्ती प्रवण जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर, भूस्खलन, जंगलात लागणारे वणवे अशा नैसर्गिक आपत्तीची प्रवणता आहे. तसेच रस्ते अपघात, औद्योगिक दुर्घटना, मोठ्या प्रमाणावरती लोक एकत्र येण्याची धार्मिक ठिकाणे आणि मानवनिर्मित आपत्तीचीही प्रवणता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. जिल्ह्याचा आपत्ती व्यवस्थापन विभाग जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने या विषयातील नाविन्यपूर्ण योजना तसेच प्रकल्प राबवण्यामध्ये सातत्याने अग्रेसर आहे. समुदाय स्थित आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापनातील महिलांचा सहभाग, आपत्कालीन परिस्थितीमधील व्यत्यय विरहित संदेश देवाणघेवाण, आपत्कालीन परिस्थितीमध्ये बिनतारी संदेश यंत्रणेचा वापर अशा नाविन्यपूर्ण आणि अभिनव संकल्पना आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत राबवल्या जात आहेत. जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी संस्थेकडून सद्यस्थितीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा आपत्कालीन कार्य केंद्राचा पथदर्शी प्रकल्प राबवला जाणार आहे. त्या प्रकल्पामध्ये त्वरित तांत्रिक सहकार्य आवश्यक असल्याचे नमूद केले. याचबरोबर जागतिक बँकेच्या मदतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवला जाणारा महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास प्रकल्प म्हणजेच महाराष्ट्र रेसिलियन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम या कार्यक्रमाअंतर्गत भूस्खलन सौम्यीकरण तसेच पूर सौम्यीकरण या घटकांसाठीही तांत्रिक सहकार्य आवश्यक आहे असे नमूद केले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.